ह्या 21 वर्षामध्ये तू रंगभूमीवरती आल्यानंतर तुला नाटकाच्या ह्याच्यामध्ये काय वेगळापण जाणवला किंवा काय बदल जाणवला आणि नवीन लोकांबरोबर काम करताना तुला कसं वाटलं?
समजा नाटक आपण इतकी वर्ष मी नाटकातनं कामं करतो, म्हणजे प्रायोगिक नाटकातनं काम करतोच, व्यावसायिक नाटक 20 वर्षांनी करायचं ठरवलं. मला असं वाटतं की आजचा जो प्रेक्षक आहे तो आधी जे प्रेक्षक होतं त्याच्यापेक्षा अधिक अभ्यासू आणि अधिक जिज्ञासा असलेला आहे. कारण आताचा जो प्रेक्षक आहे ते मराठी नाटकाव्यतिरिक्त सिनेमाही पाहतात, दूरचित्रवाणी पाहतात, OTT platforms पाहतात. आज त्यांच्यासाठी वेगवेगळ्या भाषांमधला कॉन्टेंट पाहतात. त्यामुळे मला असं वाटतं की आता उलट अधिक अभ्यासू प्रेक्षक आम्हाला लाभतो. त्यामुळे हा खूप महत्त्वाचा बदल मला वाटतो त्या प्रेक्षकांमधला. पण त्यामुळे इतका अभ्यासू प्रेक्षक असल्यामुळे कलाकारांना सुद्धा एक चॅलेंज वाटतं की आजच्या ह्या नव्या प्रेक्षकासाठी मी काय आणू शकतो. म्हणजे आज इतकं सशक्त नाटक क्षितिजनी लिहिलेलं मला करायची संधी मिळते, हा माझ्यासाठी यावर्षीचा खूप मोठा हाय पॉईंट आहे. बरं, नवीन कलाकारांबद्दल म्हणशील तर आमच्या नाटकामध्ये जयश्री जगताप, जाई खांडेकर, अतुल महाजन, अतुल महाजननी खूप काम केलं आहे, मग सुयश झुंझुरके, समिधा, मी, ही सगळी टीम खरं कमी अधिक जुनी नवी असं मिश्रण आहे. पण प्रत्येकाने अक्षरशः नवोदितासारखं त्या रोलकडे पाहिलं आहे आणि आम्ही काहीतरी नवीनच एक कॉम्बिनेशन करून प्रेक्षक आम्हाला आपलंसं करतील अशी मला खात्री वाटते.
आणि दुसरा प्रश्न असा आहे की आजचे चित्रपट, मराठी चित्रपट मेन करून हे नाटकाच्या तुलनेत चालत नाही आहेत आणि हे फार मी जबाबदारी विचारतो आहे. मात्र नाटकाला सुवर्ण दिवस येत आहेत. नाटकं लोक महाग असूनसुद्धा प्रेक्षक तिकिटं काढून जात आहेत, तर नाटकाचा हा सुवर्णयुग पुन्हा सुरू झाला आहे असं तुला वाटतं का?
मला असं वाटतं की नाटकाचं सुवर्णयुग नेहमीच होतं. चांगल्या नाटकाचा प्रेक्षक कधीही कमी झाला नाही. मराठी चित्रपटांच्या बाबतीत अनेक वेगवेगळ्या व्यावसायिक बाबी आहेत ज्यामुळे खरं तर प्रेक्षक संख्या रोडावते किंवा मिळत नाही. कारण तिथे थिएटर किंवा असलेले टॅक्सेस, त्या तिकीटं, आपल्याकडे मराठी प्रेक्षक संख्या जर वाढली चित्रपटाची तर त्याचं बजेटही वाढेल, त्यामुळे अधिक चांगले चित्रपट देखील निर्माण करता येतील. पण त्या बाबतीत ते खूप वेगवेगळ्या बाबींवर अवलंबून आहे. पण मराठी नाटकाचं तो जो प्रेक्षक आहे तो अजूनही त्या त्या नाटकाशी इतका जवळून संबंधित आहे आणि त्याला नवीन पाहण्याची भूक आहे. आणि मला असं वाटतं नाटकाचा प्रेक्षक कधीच रोडावला नाही. हे खरं आहे की मराठी सिनेमाचा प्रेक्षक आपण वाढवू शकलो नाही आणि त्याचं मला खरंच खूप मनापासून वाईट वाटतं.